नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या औद्योगिक वसाहतीत उद्योग उभारताना यापुढे केवळ एमआयडीसीचीच परवानगी आवश्यक, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेतलंय त्यांचं कर्ज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बेकायदा वाळू उपशासंदर्भातलं नवं धोरण एक महिन्यात निश्चित करणार, महसूल मंत्री एकनाथ खडसे यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जाफना दौऱ्यावर. मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा हल्ल्याचा सूत्रधार लखवीला तुरुंगातून सोडण्याच्या पाकिस्तानच्या निर्णयाचा भारताकडून निषेध. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या सामन्यात झिम्बाब्वेचा डाव गडगडला. आणि मुंबईसह राज्याच्या अनेक भागाला अवकाळी पावसाचा फटका, पिकाच्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तींची सध्याची पंच्याहत्तर ही संख्या वाढवून ती चौऱ्याण्णव इतकी करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला असून त्यामुळे न्यायप्रक्रिया अधिक वेगानं होऊ शकेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत जाहीर केलं. एका निवेदनाद्वारे त्यांनी विविध निर्णयांची माहिती सभागृहाला दिली. दोषारोप सिद्धीचं प्रमाण वाढावं यासाठी उत्कृष्ट तपास करणारा पोलीस अधिकारी आणि न्यायालयात प्रभावी बाजू मांडणारा सरकारी वकील यांना यापुढे मुख्यमंत्री पदकानं सन्मानित करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या औद्योगिक वसाहतींमधल्या उद्योगांना आता उद्योग उभारणीसाठी केवळ एमआयडीसीच्या परवानगीची आवश्यकता राहणार असून पालिकेची वेगळी परवानगी घेण्याची गरज राहणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केलंय. याआधी नांदेडच्या सचखंड गुरुद्वाराच्या प्रबंधन मंडळाने स्थापना करणारं विधेयक विधानसभेनं मंजूर केलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलंय. राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेतलं असेल त्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णयही घेण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत केली. या निर्णयामुळे दोन ते अडीच लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सरकार भाकड जनावरांसाठी गोकुळ योजना आणणार असल्याची घोषणा खडसे यांनी केली. बेकायदा वाळू उत्खनन रोखण्याच्या दृष्टीनं नवसुधारित वाळू धोरण येत्या एक महिन्याच्या आत निश्चित केलं जाईल अशी माहितीही महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. मुंबईतल्या एपीएल कार्ड धारकांना पूर्वीप्रमाणेच कमी पैशात धान्य द्यावं, अन्यथा मुंबई काँग्रेस रस्त्यावर उतरेल असा इशारा मुंबई काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संजय निरुपम यांनी काल दिला. शासकीय दुग्धशाळा बंद करू नये अशी मागणी शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांनी काल केली.
महाराष्ट्र आणि गुजरातला पाण्यासाठी महत्त्वाचा ठरणारा नारपार नर्मदा जोड प्रकल्पातलं पाणी महाराष्ट्राला मिळत नसल्याचा मुद्दा विधानसभेत गाजला. या संदर्भात सभागृहात आरोप प्रत्यारोपही झाले.
राष्ट्रीय प्रकल्प म्हणून जाहीर झालेल्या नारपार नर्मदा या उत्तर महाराष्ट्रातल्या डोंगराळ भागातल्या पाणी योजनेचं पाणी महाराष्ट्राला मिळणार नसल्याबाबतचा मुद्दा विधानसभेत उपस्थित झाला. तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या कारकिर्दीत याबाबतच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या होत्या. मात्र तो रद्द करून आपलं पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी विधानसभेत केली होती.
महाराष्ट्र राज्य या राज्याची जमीन, हवा आणि पाणी याच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा हक्क आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं पाणी दुसऱ्या कुणाला द्यायचा अधिकार कुणाही एका मंत्र्याला तो नाही. हे महाराष्ट्राची ही संपत्ती आहे आणि जर त्यांचं तसं काय करायचं असेल तर त्याच्यासाठी विधानसभेची जी आहे, विधानमंडळाची जी परवानगी घेतली पाहिजे.
या नारपार नर्मदा पाणी प्रश्नाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली.
नारपारच्या संदर्भातलं महाराष्ट्राच्या हिस्स्याचं पाणी हे गुजरातला देण्याचा जो काही एमओयू झाला होता तो काँग्रेस सरकारच्या काळामध्ये झाला होता. तेव्हाचे तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री, गुजरातचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन काँग्रेस पक्षाचेच केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत हा करार झाला होता. पण माननीय उमा भारती ज्यावेळेस इथे आल्या होत्या त्यांच्या उपस्थितीत आम्ही जो रिवाईज त्याच्यामध्ये ॲग्रीमेंट केला आहे त्यामध्ये जेवढं पाणी महाराष्ट्रातनं आपण घेऊ शकतो तेवढं सगळं पाणी आपण घेतो आहोत आणि उरलेलं पाणी देखील हे आपण दुसऱ्या मार्गानं महाराष्ट्राला परत मिळवतो आहोत. म्हणजे जुन्या सरकारने जे पाणी देऊन टाकलं होतं ते पाणी महाराष्ट्राला परत आणण्याचं काम हे आमच्या सरकारने केलं आहे.
या प्रकल्पासारखाच दमणगंगा पिंजाळ या प्रकल्पातल्या पाण्याचा प्रश्न देखील सभागृहात गाजला.
अकारण विरोधी पक्षाच्या माध्यमातून असा आरोप लावण्यात येत होता की दमणगंगा पिंजामध्ये महाराष्ट्राच्या हिस्स्याचं पाणी गुजरातला जात आहे. दमणगंगा पिंजामध्ये संपूर्ण पंच्याहत्तर टक्के जो महाराष्ट्राचा हिस्सा आहे तो महाराष्ट्राला मिळतोय, जो गुजरातचा हिस्सा आहे तो गुजरातला मिळतोय. आणि एवढंच नाही तर हा संपूर्ण हिस्सा मुंबईला दिल्यानंतर वैतरणाचं पाणी हे गोदावरीमध्ये आणण्याचा निर्णय देखील आम्ही घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं पाणी कुठेही कोणाला दिलेलं नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या श्रीलंकेच्या दौऱ्यावर आहेत. मोदी यांच्या हस्ते जाफना इथे भारत सरकारच्या मदतीनं बांधलेल्या वीस हजार घरांचा लोकार्पण सोहळा आज होणार आहे.
भारत आणि श्रीलंका दरम्यानच्या एका महत्वाकांक्षी योजनेनुसार ही घरं बांधण्यात आली आहेत. ते आज बौद्ध तीर्थक्षेत्र अनुराधापूरलाही भेट देणार आहेत. सुमारे दोन हजार सहाशे वर्षांपूर्वी भगवान बुद्धांना बिहारमध्ये गया इथे बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. या वृक्षाची एक फांदी अनुराधापूर इथे लावण्यात आली होती. तिचा आता वृक्ष विस्तार झालाय. नंतर मोदी तलाई मन्नार इथे भारतीय रेल्वेनं बनवलेल्या एका प्रकल्पाचं उद्घाटन करणार आहेत. गेल्या अठ्ठावीस वर्षातली भारताच्या पंतप्रधानांची ही पहिलीच श्रीलंका भेट आहे. या दौऱ्यामुळे द्विपक्षीय संबंधाला नवी दिशा मिळणार आहे. मुंबईवरच्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार अकिरुर रहमान लखवीला तुरुंगातून सोडण्याचा आदेश इस्लामाबाद उच्च न्यायालयानं दिला. या निर्णयाला भारत सरकारनं कडाडून विरोध केलाय. लखवी तुरुंगातून बाहेर येऊ नये याकरता पाकिस्तान सरकारनं आवश्यक ते सर्व साक्षी पुरावे न्यायालयात सादर करण्यासाठी गांभीर्यानं प्रयत्न करावेत असं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. या संदर्भात पाकिस्तानचे भारतातले उच्चायुक्त अब्दुल बासित यांच्याशी चर्चा केल्याचंही अधिकृत सूत्रांनी सांगितलंय. अटकेच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका लखवीनं उच्च न्यायालयात केली होती. त्यावर ही अटक बेकायदेशीर असल्याचं सांगून न्यायालयानं लखवीच्या सुटकेचे आदेश काल दिले. रेडिओचं आणि आपलं नातं अगदी जीवाभावाचं आहे. मनोरंजनाची इतर साधनं जेव्हा उपलब्ध नव्हती तेव्हा मनोरंजनाबरोबरच आपली प्रबोधनाची गरजही रेडिओनंच भागवली. संगीत सरिता, बिनाका गीतमाला, छायागीत, भुले बिसरे गीत, बेला के फूल यासारख्या विविध कार्यक्रमांनी आपल्या मनात कायमचं घर केलंय. आता हेच कार्यक्रम आकाशवाणीच्या एफ एम एकशे दोन अंश आठ मेगाहर्ट्झवर श्रोत्यांना ऐकता येणार आहेत. या सेवेचं विधिवत उद्घाटन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते येत्या सतरा तारखेला सकाळी दहा वाजता मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रांगणात होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातल्या हरिपुरा इथल्या गोविज्ञान अनुसंधान बहुउद्देशीय संस्थेनं सेंद्रिय शेतीबरोबरच गोशाळा, गोबर गॅसपासून वीज निर्मिती, उजाड माळरानावर फळबागा आणि शेतीविषयक इतर प्रकल्प राबवले आहेत. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरत असलेल्या या संस्थेनं आजवर शासनाचे विविध पुरस्कारही मिळवलेत. या संस्थेबाबतचा एक वृत्तांत.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आदिवासी गाव अशी ओळख असणाऱ्या हरिपुरा गावात गोविज्ञान अनुसंधान संस्था गेल्या दहा वर्षापासून गोसंवर्धन आणि सेंद्रिय शेतीविषयक अनेक उपक्रम राबवते. तीस एकर क्षेत्रात गोबर गॅस, त्यापासून वीज निर्मिती, जलनियोजन, बायोगॅसची स्लरी आणि सांडपाण्याचं सूक्ष्म नियोजन, गांडूळ खत प्रकल्प, पाणी अडवा पाणी जिरवा, ठिबक सिंचनाद्वारे उजाड माळरानावर फळबाग लागवड असे अनेक उपयुक्त आणि स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत. याचबरोबर जलबंधारे, शेततळी, नैसर्गिक पद्धतीनं वातानुकूलित घरांची निर्मिती इथे करण्यात आली आहे. या प्रकल्पांमुळे राज्य शासनाचे अनेक कृषीविषयक पुरस्कार संस्थेनं मिळवलेत.
रासायनिक खतांच्या अतिवापरांमुळे जी शेतीचं नुकसान होत आहे, जे जमीन बंजर होत चाललेली आहे, अति पाण्याच्या वापरामुळे पाणी खोल जात आहे, याच्यावर उपाय करावा म्हणून दहा गायी घेऊन मी गोविज्ञान अनुसंधान केंद्र सुरू केलं. जी माझ्या जमीन मिळाली होती ती पहाडातली होती, पण गायींच्या शेणापासून नेहमीप्रमाणे शेणखत न करता मी त्याचा गोबर गॅस केला आणि गोबर गॅसमधून जी स्लरी निघते, तो जो गोबर गॅस निघतो त्या गॅसने अशा आमच्या आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांचा संपूर्ण स्वयंपाक होतो.
संस्थेनं उभारलेल्या गोशाळेतल्या शेणापासून सेंद्रिय खत, गांडूळ खत निर्मिती करून संस्थेच्या शेतीत ते वापरले जात आहे. त्यातून उत्पन्न होणारा धान्य आणि भाजीपाला आश्रमशाळेतल्या मुलांसाठी वापरला जातोय. सेंद्रिय शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रेरणा देणारी ही संस्था निश्चितच मार्गदर्शक ठरत आहे.
विषयी सर्वसामान्य शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी हिंगोली इथे काल प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंगोलीतलं कृषी विज्ञान केंद्र, भारत सरकारचं कृषी मंत्रालय आणि शेतकरी हक्क कायदा प्राधिकरणाच्या वतीनं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. परभणीच्या मराठवाडा कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर बी बी भोसले यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी विविध कृषी विद्यापीठं आणि कृषी विभागाच्या शास्त्रज्ञांनी पीक पैदासकारांचे हक्क, संशोधकांचे, समुदायाचे आणि शेतकऱ्यांचे हक्क याबाबत मार्गदर्शन केलं. तसंच राष्ट्रीय जनुकीय कोष आणि निधी याबद्दलही यावेळी माहिती देण्यात आली. यावेळी पीक वाण संरक्षण आणि शेतकरी हक्क कायदा दोन हजार एक या मार्गदर्शिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. Salman Khan hit and run प्रकरणाची सुनवाई मुंबई सत्र न्यायालयानं येत्या सतरा मार्चपर्यंत पुढे ढकलली आहे. सरकारी वकील प्रदीप घरत यांनी काल मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. काल झालेल्या सुनावणीत प्रत्यक्षदर्शीच्या जबानीची नोंद घेण्यात आली असून त्यांनी अपघातानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या वस्तू ओळखल्या अशी माहिती घरत यांनी दिली आहे. कालच्या सुनावणीदरम्यान सलमान खान उपस्थित होता असंही त्यांनी सांगितलं. साक्षीदारांची जबानी नोंदवण्याचं काम पूर्ण झाल्यावर न्यायालय सलमान खानची जबानी नोंदवण्याचं काम करेल अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाच्या वतीनं नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहात विभागीय रोजगार मेळाव्याचं आयोजन काल करण्यात आलं होतं. उद्योग व्यवसायात कौशल्यप्राप्त उमेदवारांची उणीव असून या क्षेत्रात फायदा मिळवण्यासाठी कौशल्य आणि कठोर परिश्रमाला पर्याय नाही असं विभागीय आयुक्त एकनाथ डवले यांनी यावेळी सांगितलं. हा रोजगार मेळावा उमेदवारांसाठी मोठी संधी असून त्यांनी उद्योगांना आवश्यक असणाऱ्या कौशल्याचा विकास करावा. विविध उद्योगांमध्ये असणारी रोजगाराची संधी अशा कौशल्य विकासानेच साधता येईल असंही ते म्हणाले. युरोप अमेरिकेपेक्षा मनुष्यबळाबाबत भारत पुढे आहे. या मनुष्यबळामध्ये कौशल्य विकास झाला पाहिजे. कुशल मनुष्यबळाच्या आधारे उद्योगाचा विकास करताना रोजगाराच्या संधीही उपलब्ध होऊ शकतील असं माहिती उपसंचालक सतीश लळित यांनी यावेळी सांगितलं.
क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज ऑकलंड इथे ब गटात भारत विरुद्ध झिम्बाब्वे असा सामना सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. झिम्बाब्वेची सुरुवात काहीशी अडखळत झाली. केवळ अठरा धावांमध्येच भारतानं त्यांचे तीन गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा झिम्बाब्वेच्या चार बाद एकशे बेचाळीस धावा झाल्या होत्या. राज्याच्या विविध भागात काल रात्रीपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मुंबईत अनेक ठिकाणी आज पहाटे ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागात आजही मुसळधार पाऊस सुरू आहे. तसंच जबरदस्त गारपिटीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर इथे नुकसान झालंय. ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस झाला, मात्र वातावरण ढगाळ आहे. रायगड जिल्ह्यात उरण, खोपोली, खालापूर इथेही जोरदार पाऊस झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पुण्यातही काल संध्याकाळी पावसाच्या हलक्या सरी पडल्या. औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर तालुक्यात काल संध्याकाळी साडेसहा वाजता वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट झाली. तसंच कन्नाड, फुलंब्री आणि खुलताबाद या ठिकाणी देखील वीज आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. पावसामुळे गहू, टोमॅटो, गवार, टरबूज, कांदा आणि बटाटे या पिकांचं नुकसान झालं असल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. नागपूरमध्येही पहाटे तीन वाजता पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. अकोल्यातही काल रात्री मुसळधार पाऊस पडला असून त्यामुळे गहू, हरभरा, लिंबू, आंबा आणि पपई या पिकांचं मोठं नुकसान झालंय. जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यात गेले चार दिवस झालेल्या पावसामुळे भयंकर नुकसान झालं असून जळगाव जिल्ह्यातल्या तीनशे चाळीस गावांना त्याचा फटका बसलाय. गहू, हरभरा, कांदा, मका तसंच रब्बीच्या ज्वारी आणि बाजरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अहमदनगर जिल्ह्यातही काल सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या औद्योगिक वसाहतीत उद्योग उभारताना यापुढे केवळ एमआयडीसीचीच परवानगी आवश्यक, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेतलंय त्यांचं कर्ज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बेकायदा वाळू उपशासंदर्भातलं नवं धोरण एक महिन्यात निश्चित करणार, महसूल मंत्री एकनाथ खडसे यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जाफना दौऱ्यावर. मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा हल्ल्याचा सूत्रधार लखवीला तुरुंगातून सोडण्याच्या पाकिस्तानच्या निर्णयाचा भारताकडून निषेध. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या सामन्यात झिम्बाब्वेचा डाव गडगडला. आणि मुंबईसह राज्याच्या अनेक भागाला अवकाळी पावसाचा फटका, पिकाच्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.